जय श्रीराम. श्रीराम व रावणाचे युद्ध संपते व रावणाचा वध करून श्रीराम, सीता व लक्ष्मण अयोध्येला परत येतात. तेव्हा श्रीरामांचा राज्याभिषेक होतो व रामराज्य स्थापित होते. तिथून पुढे रामायणातील रामराज्य खऱ्या अर्थाने सुरू होते. आज आपण पाहणार आहोत रामकथेचे समापन व श्रीराम, सीता व लक्ष्मणाची देहत्यागाची कथा. श्री रामायणात रामसमर्पणाची कथा सुरू होते ती सीता मातेच्या अग्निपरीक्षेनंतर. जेव्हा माता सीताबद्दल प्रजेत कुजबूज सुरू होते की माता सीता रावणाकडे एवढ्या दिवस राहिल्या, त्या अपवित्र आहेत व तरीही श्रीराम त्यांना आपल्या महालात कसे ठेवू शकतात. जेव्हा श्रीरामांना ही बातमी समजते तेव्हा श्रीरामांना प्रजेचे हे बोलणे ऐकून खूप दुःख होते. परंतु आपण सर्वच जण जाणतो श्रीराम हे प्रजादक्ष राजा होते. तेव्हा त्यांनी सीतेला जंगलात सोडण्याचा निर्णय घेतात. तेव्हा ते कार्य लक्ष्मणाकडे सोपवतात, परंतु लक्ष्मण हे कार्य करण्यास नकार देतात. तेव्हा राजाचा आदेश म्हणून तुला हे कार्य करावे लागेल असे ते लक्ष्मणाला म्हणतात. तेव्हा राजाचा आदेश म्हणून लक्ष्मण माता सीतेला जंगलात नेऊन सोडतात. तेव्हा त्या गर्भवती असतात. तसे माता सीता अशा अवस्थेत ऋषी वाल्मिकींच्या आश्रमात राहतात. तेथेच त्या आपल्या दोन मुलांना लव व कुशला जन्म देतात. जेव्हा श्रीराम राजसूय यज्ञाचे आयोजन करतात तेव्हा लव व कुश श्रीरामांपुढे रामायणाचे गायन करतात. तेव्हा श्रीरामांना माता सीता पवित्र आहे याची जाणीव होते. तेव्हा ते ऋषी वाल्मिकींची आज्ञा घेऊन माता सीतेच्या परीक्षणाची तयारी करतात. तेव्हा माता सीता ती परीक्षा देण्यास तयार होतात. तेव्हा मात्र माता सीता भूमाताची प्रार्थना करतात व आपल्याला तिच्यात सामील करण्याची विनंती करतात. तेव्हा त्या मनोभावे भूमातेला म्हणतात की हे माते, मी श्रीरामांशिवाय कोणत्याही इतर परपुरुषाला माझा स्पर्शही झाला नसावा. माझे सतीत्व भंग झाले नसेल तर आपण मला आपल्यात सामावून घ्यावे. तेव्हा धरणी माता दुभंगली जाते व माता सीतेला आपल्यात सामावून घेते. अशा प्रकारे सीता आपले पावित्र्य सिद्ध करण्यासाठी आपला देहत्याग करते. काही काळ लोटल्यानंतर आपल्या अवताराची वेळ आता समाप्त होत आहे हे प्रभू रामांना जाणवते. तेव्हा ते काळाला भेटायला बोलवतात. काळ म्हणजेच मृत्युदेवता. तेव्हा काळदेवता श्रीरामांना आदेश देतात की आपण एकांतात बोलू. आपले बोलणे चालू असताना कोणीही मध्ये व्यत्यय आणू नये आणि जर तसे झाले तर त्या व्यक्तीस आपणाला मृत्यूदंड किंवा त्याचा परित्याग करावा लागेल. तसं प्रभू राम यासाठी तयार होतात. तेव्हा ते भाऊ लक्ष्मणाला बाहेर पहरा देण्यासाठी उभे करतात. तसा त्या दोघांचा संवाद आत चालू असताना ऋषी दुर्वासा प्रभू रामांना भेटावयास येतात.
परंतु लक्ष्मण त्यांना अडवतो. तसं ऋषी दुर्वासा हे भयंकर क्रोधित ऋषी म्हणून व लगेचच शाप देणारे ऋषी म्हणून ओळखले जात आहेत. तसे ते लक्ष्मणाला म्हणतात, श्रीरामांना मला भेटावायचे आहे म्हणून विनंती करतात. तसे लक्ष्मण आपण त्यांना श्रीरामांना भेटास नाही सोडले तर ऋषी क्रोधित होतील व मला शाप देतील या भीतीने ते आत प्रवेश करतात व श्रीरामांना ऋषी दुर्वासा आपणास भेटायची इच्छा प्रगट करतात म्हणून संदेश देतात. श्रीराम व काळदेवता हे पाहून निराश होतात. तसे काळदेवता तिथून निघून जातात. परंतु श्रीरामांनी काळदेवतेला दिलेले वचन स्मरणात ठेवून लक्ष्मणाचा परित्याग करतात, म्हणजेच मृत्यूदंड देतात. तसे लक्ष्मणाला हे समजताच शरयू नदीच्या तीरावर लक्ष्मण आपला देहत्याग करतात. हे सर्व पाहून श्रीरामांना अतिशय दुःख होते. काही काळ लोटल्यानंतर श्रीराम आपली मुले लव व कुशचा राज्याभिषेक करतात व स्वतः आपला देह त्यागून राम अवतार संपवून वैकुंठागमन करतात. जय श्रीराम. आज आपण रामायणातील बऱ्याच कथा व्हिडिओच्या माध्यमातून ऐकल्या. सर्वांनी भरभरून प्रतिसाद मला दिला. सर्वांचे मनपूर्वक आभार. असा सपोर्ट आपण माझ्या चॅनलला करावा ही नम्र विनंती. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.